Skibidi, ट्रेडवाईफ आणि Delulu ऐकून गोंधळ उडाला असेल ना? नेमके काय आहे ते शब्द, कुठून आले, कुणी शोध लावला असे प्रश्न तुम्हाला सुद्धा पडले असतील. हे शब्द तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील. हे शब्द सध्या सोशल मीडियावर फारच धुमाकूळ घालतात. असे सहा हजार प्लस नवीन शब्द नुकतेच Cambridge Dictionary मध्ये दाखल झाले. तर हे शब्द जेन झी आणि जेन अल्फा यांच्या सोशल मीडिया वापरातून आले.
Cambridge Dictionary ने नुकतेच आपल्या शब्दकोशात सहा हजाराहून अधिक नवीन शब्द आणि वाक्प्रचाराचा समावेश केलाय. या नवीन शब्दामुळे भाषेचा विकास आणि चांगले बदल घडतात. भाषा ही केवळ पुस्तकं आणि वर्तमानपत्रांपुरतीच मर्यादित नाहीये, तर ती सोशल मीडिया आणि इंटरनेटमुळे सतत विकसित होत आहे.
Skibidi, ट्रेडवाईफ आणि Delulu जाणून घेऊयात या नवीन शब्दांचे अर्थ. Skibidi या शब्दाचा अर्थ कूल किंवा बकवास अशा दोन्ही प्रकारे केला जाऊ शकतो. हा शब्द चांगल्या आणि वाईट दोन्ही परिस्थितीत वापरला जातो. Delulu या शब्दाचा अर्थ भ्रम म्हणजे भ्रमात जगणे किंवा स्वप्नाळू असा होतो. तर ट्रेडवाईफ म्हणजे पारंपरिक पत्नी असा अर्थ आहे, जी घर आणि कुटुंबावर आपलं लक्ष केंद्रित करते. याशिवाय इन्स्पो हा शब्द इन्स्पिरेशनचा शॉर्ट फॉर्म आहे, म्हणजेच प्रेरणा, आदर्श असा याचा मराठी अर्थ होतो. तसेच फॅशन स्टाईलसाठी ल्यूक हा शब्द सध्या जेनझीमध्ये ट्रेंड होतोय. आता माऊस जिगलर म्हणजे कम्प्युटरवर ऑनलाईन असण्यासारखे दिसणारे एक टूल आणि फॉरेव्हर केमिकल म्हणजे जास्त काळापर्यंत परिणाम करणारी धोकादायक रसायने असा याचा अर्थ आहे.
केम्ब्रिजने यांसारखे सहा हजार शब्द आणि वाक्प्रचार डिक्शनरीमध्ये ॲड केलेत आणि या शब्दांची सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. सध्या या शब्दांवर सगळीकडे टीका केली जाते. आता इंग्रजी भाषा ही भाषा राहिली नाही असं वाटतंय, पण केम्ब्रिज युनिव्हर्सिटीच्या मते सध्या बदलत्या तंत्रज्ञानानुसार भाषेतही अनेक बदल होत आहेत आणि हा बदल जपणे आवश्यक आहे.
केम्ब्रिजचे lexical programme manager Colin McIntosh म्हणाले, आम्ही फक्त असे शब्द जोडतो जिथे आम्हाला वाटतं की त्यांची टिकाऊ शक्ती असेल. इंटरनेट, संस्कृती, इंग्रजी बदलत असते आणि ते शब्दकोश टिपणे हे फार मनोरंजक आहे.